विसरलो मी बीचचं नाव.
श्रीवर्धन दिवेआगर.
श्रीवर्धन झालं आपलं, दिवेआगरला चाललोय का?
हा.
हा. तर गाईज हॅलो, सध्या आमचं श्रीवर्धन बीच फिरून झालेलं आहे आणि अचानक पोरांना खूप सारा कंटाळा आल्यामुळे आम्ही चाललो आहे आता दिवेआगर बीचला. आणि जाता जाता आम्ही मध्ये मस्तपैकी नॉनव्हेज खाणार आहे. तर आमच्यात जास्त करून मेजॉरिटी नॉनव्हेजची, नॉनव्हेज हॉटेलला थांबून आम्ही व्हेज खाणार आहे. Bye bye. बघू शकता वॉटर स्पोर्ट केल्यामुळे खूप सारे पोरं थकलेली आहेत सध्या.
ए मॅप लाव ना. बरं, मॅप
भुका लागलेल्या आहे सगळ्यांना.
त्यांना विचारा की.
तर ठरल्याप्रमाणे आम्ही जेवणासाठी हॉटेल तवसाळकर येथे थांबलो. श्रीवर्धन बीचपासून हे हॉटेल पाच ते सहा किलोमीटर अंतरावरती आहे. हे हॉटेल जेवणासाठी तसेच राहण्यासाठी उत्तम असे मानले जाते. या ठिकाणी तुम्हाला सर्व प्रकारच्या थाळ्या उपलब्ध आहेत. तर या ठिकाणी एक वेल मेंटेन असं गार्डन आहे आणि या गार्डनमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी तसेच वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी असे जाळ्यांमध्ये ठेवलेले आहेत. त्या प्राण्यांमध्ये ससा, शहामृग, कोंबडी असे वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी आहेत. तसेच सर्व प्रकारचे पक्षी, चिमणे, पोपट असे पक्षी आहेत तिथे आणि वेल मेंटेन असं गार्डन आहे. तसेच इथे सर्व प्रकारची फुले पण आहेत आणि हे हॉटेल राहण्यासाठी तसेच जेवणासाठी सर्व प्रकारच्या थाळ्या, नॉनव्हेज थाळ्या इथे लो उपलब्ध आहेत. तुम्ही जर नॉनव्हेज लवर असाल तर नक्कीच या हॉटेलला भेट द्या. व्हेज लोकांसाठी जास्त काही असे ऑप्शन अवेलेबल नाहीत. तर जेवण झाल्यानंतर आम्ही गाडीमध्ये सी एन जी गॅस भरून आमचा पुढचा प्रवास सुरू झाला. तर आम्ही यानंतर दिवेआगर बीचला जाणार होतो. तर जाता जाता आम्ही फ्रंट व्ह्यू तसंच रिअर व्ह्यू दोन्ही साईडनी व्हिडिओ शूट केले. तर दिवेआगरला जाण्यासाठी श्रीवर्धनवरून हा असा रस्ता आहे. तर दुपारची वेळ असल्यामुळे ऊन होते आणि ऊन असतानासुद्धा एक असं निसर्गात सुंदर असं वातावरण आहे. तर दिवेआगरला गेल्यानंतर समोरच आपल्याला रुपनारायण मंदिर दिसते. तर हे मंदिर भगवान विष्णूसाठी समर्पित आहे. येथे उत्तम अशा प्रकारची वास्तुकला आपणास पाहावयास मिळते. मंदिरात दर्शन घेऊन चला जाऊया बीचवरती.
तर सध्या आमचं सगळं जेवण बिवण झालेलं आहे. आणि हा बीच कोणता आहे रे?
अं, हा बीच आहे दिवेआगर बीच. तर आपण आलो आहे दिवेआगर बीचला आणि हा सुंदर असा सनसेट बघायला आम्ही आलेलो आहे.
दिवेआगर.
तर माझ्यासोबत माझे कॉलेजचे फ्रेंड्स आणि आम्ही रूम पार्टनर्स होतो सगळे आणि आता पण आम्ही सोबत आहोत आणि आम्ही टोटल सात लोक आलो आहोत.
आणि
आम्ही पु मागून तीन दिवसापासून आम्ही इकडेच आहोत. हा, आम्ही एक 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 बीच कोकण किनारपट्टीचं हुडकत शोधत जात आहे, एक्सप्लोर करत चाललं आणि खरंच खूप छान असं हे दिवेआगर बीच आहे.
एक्सप्लोअर करत चाललेलो आहे.
मला वाटतं सगळ्यांनी येऊन इथे एक भेट द्यावी, म्हणजे तुम्ही कंटिन्यू इथे येऊन व्हिजिट कराल.
खरे. आणि थोड्याच वेळापूर्वी आम्ही दोन तीन राईड पण मारलेले आहेत इथल्या इथल्या बनाना, अजून भरपूर भरपूर नाव वेगवेगळे आहेत, त्या राईड केलेले आहेत.
हा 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 आणि हे बघा, इथले घोडे तर एवढे ताकदवर आहेत ना की तुम्ही पाहून त्यांना एक नाही लवकरच घोडागाडीत बसतात.
आणि ही आमची टोटल गँग सगळी. आणि हा व्लॉग ह्या पोराच्या युट्यूब चॅनलला मिळणार आहे, दिसतोय ना?
तर जसं श्रीवर्धन बीचला होतं तसंच इकडे पण घोडागाडी पाहायला मिळतात. यांचे रेट सेम आहेत, शंभर रुपये किंवा दोनशे रुपये घेतात मॅक्झिमम. तर आम्ही आता वॉटर स्पोर्ट करणार होतो. वॉटर स्पोर्ट्ससाठी आम्ही पहिल्यांदा बनाना राईड करणार होतो. तर बनाना राईडवरती जाण्यासाठी हे आम्हाला इथे म्हणजे टाईम होता, ते त्यांची तयारी करत होते. तर जाण्यासाठी आम्ही रेडी होतो, पण रायडर रेडी नव्हता आम्हाला नेण्यासाठी. तर ते रायडरची तयारी चालू होती. तर तोपर्यंत हे पोरं म्हटले की आपणच याला पाण्यामध्ये घेऊन जाऊ. तर सगळे असं पुढे ढकलायला लागले हे बनाना. तर आम्हीच म्हटलं की आता आपणच पाण्यामध्ये घेऊन जाऊ आणि समुद्रात एक राऊंड मारून येऊ. पण आम्हाला काय पुढे ढकललं नाही. तर मग तोपर्यंत रायडरची तयारी झाली. त्याचं इंजिन लवकर चालू होत नव्हतं. फायनली त्याचं इंजिन चालू झालं आणि इंजिन चालू झाल्यानंतर मग आम्हाला तर तो पाण्यामध्ये घेऊन जाणार होता. सर्वांना भीती तर वाटत होती, पण मजा पण खूप येणार होती बनाना राईडवरती. आणि लास्टला तर आमचं ठरलेलं की लास्टला एन्जॉय करायचं खूप, इथे सर्व प्रकारचे राईड करणार होतो आम्ही. आणि फायनली त्या दादाचं इंजिन चालू झालं. इंजिन चालू झाल्यानंतर ते काका पण आमच्यासोबत बसले आणि ते काका पा कसे विदाऊट सपोर्ट बसले. आम्हाला तर भीती वाटायची, आम्ही एवढं जाम पकडून बसलेलो आणि ते काका विदाऊट पकडता फक्त उभे राहिलेले. आणि तो रायडर असा उंच उंच पाण्यामध्ये उडवायचा की खूप भीती वाटायची. आणि फायनली आम्ही पूर्ण समुद्राला एक किलोमीटर राऊंड मारून आलो आणि ते पहा आमच्यासोबत गेम झाला. डायरेक्ट आमची आमची ती बोट आहे ना ती पलटीच झाली. आम्ही सगळे खाली पाण्यामध्ये पडलो आणि पाण्यामध्ये पडल्यानंतर आम्ही मग वरती येऊन आम्ही जॅकेट घातलेले. जॅकेट घातल्यामुळे आम्हाला काही झालं नाही, पण असे पलटी झालं. असा गेम झाला आमच्यावरती, डायरेक्ट अशी पलटी मारली त्या ह्यानी बनानाने. आणि मग त्यानंतर खूप असा एन्जॉय करून आम्ही परत बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर ही अशी बाईक घेतलेली, तर आम्ही बाईकच्या राईड करत होतो. तर ह्या पहा आमच्या काही बाईकचे शॉट इथे टाकलेले आहेत.
बाईक राईडमध्ये दोघं दोघं आम्ही एका बाईकवरती बसायचो आणि दोघं बसून अशा बाईक समुद्रामध्ये कुठं पण फिरवायचो. पूर्ण त्या वाळूमध्ये पूर्ण पैसा वसूल केला त्या बाईकचा. तो दादा पण आम्हाला म्हणायचा, बास करा तुम्ही आता, बास झाले, शंभर रुपयामध्ये एवढंच फिरून होतं. पण हे पोरं दमच खात नव्हते. आणि हे तर हा आम्ही रीलसाठी शूट करत होतो. तर पुढे तुम्हाला रील दाखवत आहे.
Shahrukh Khan. Okay, ready, one two three.
तर रील शूट झाल्यानंतर हे असे काही इंडिव्हिज्युअल व्हिडिओ घेतले. तर यामध्ये असं जरा चालत चालत पुढं जायचं आणि असे स्टाईलमध्ये चष्मा घालायचा, हे आमचं चालू होतं. हे पण यूट्यूबवरती, इंस्टावरती असं रीलमध्ये पाहिलेलं आणि रीलमध्ये जसं केलेलं त्यांनी तसंच आमच्या पण रील बनवायचे काम चालू होते. आणि सनसेटचा पण टाईम झालेला. सनसेटचा टाईम झाल्यामुळे असं सूर्य पण एकदम समोर आलेला. तर मस्त असे फोटो व्हिडिओ येत होते आमचे. तर एक एक जण व्हिडिओसाठी जात होता, एक एक जण व्हिडिओ शूट करत होता आणि काही जण असे बाहेरून समुद्राचा असा व्ह्यूचा आनंद घेत होते.
तर मित्रांनो, सध्या दिवेआगर बीच आमचा फिरून झालेला आहे. संध्याकाळचा टाईम झालेला आहे, सनसेटचा पण टाईम झालेला आहे. तो पाच सनसेट आता व्हायच्याच मार्गावरती आलेला आहे आणि आम्हाला लवकर निघायचं आहे, कारण पुढे आता ट्रॅफिक पण लागेल. त्यामुळे आता फिरून झालेलं आहे सगळं मस्त असा. आज द-, दोन बीच झाले, श्रीवर्धन झाला सकाळी आणि नंतर, अ, दिवेआगर बीच पण झाला आमचा दो संध्याकाळी. तर, अ, आता आमचं म्हणजे जायचा प्लॅनिंग आहे ताम्हिणी घाटमार्गे. ताम्हिणी घाटामध्ये जास्त ट्रॅफिक असतं, जाताना रात्रीचं जेवण पण तिथंच करायचं आहे आणि तसंच आम्ही जाणार आहे. आणि आजची संध्याकाळची पार्टी देणारा मेंबर हा आमचा आदित्य पासलकर. सध्या एका एम एन सीमध्ये साडेआठ लाखच्या पॅकेजवरती प्लेस झाल्यामुळे आज संध्याकाळची संध्याकाळची पार्टी देणार आहे आदित्य आम्हाला.
हा, मला पण माहित नव्हतं, कळल्याबद्दल धन्यवाद.
आदित्य, काही दोन शब्द जरा पार्टीविषयी.
हा, काय विषय नाही, काय नाही विषय, तुम्ही पण येऊ शकता काही पार्टी डायरेक्ट.
हां, तुम्ही तुम्हाला पण आमच्या पार्टीमध्ये जॉईन व्हायचं असेल तर येऊ शकता तुम्ही.
काय नाही, सगळ्यासारखं
आणि आणखीन दोन मेंबर आहे, अ, ते दोन स्टार्टअपमध्ये प्लेस आहेत, पण ते पण आम्हाला म्हणजे आदित्यला क-, हे करणार, जॉईन करणार आहे पार्टी देण्यासाठी. हे तीन मेंबर तिन्ही पण स्टार्टअपमध्ये प्लेस आहेत.
खूप मोठी पार्टी.
तर या तिघांनी, हे तिघं मिळून आणि चौथा आदित्य, चौघं मिळून आम्हाला पार्टी देणार. आता बोल, आता बोल ना, काय काय बोल आता.
बेंच वरती बसून राहते. हा, कुछ नहीं कुछ नहीं कुछ नहीं भाई, चलो स्टार्टअप की पार्टी ले रहे हो भाई तुम.
पार्टी, पार्टी देणार, प्लेस झालेली पार्टी देणार का नाही?
देणार देणार
आणि डोके पार्टी दे.
देणार. हा हा.
आणि गाईज, आमच्या आज, अ, आजच्या दिवसाची शेवटची सेल्फी, शेवटची सेल्फी घेऊन आम्ही आमच्या ब्लॉगचा पण एंड करत आहोत आणि आमच्या ट्रिपचा पण एंड करत आहोत.
Bye bye.
Bye bye, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.